नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या Mothercare&lifestyle या चॅनलवर. सर्वात आधी तुम्ही आई होणार आहात याबद्दल तुमचं अभिनंदन आणि मी अपेक्षा करते की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर चला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, पहिले 3 महिने म्हणजेच पहिला, दुसरा आणि तिसरा महिना, या 3 महिन्यांना Firsttrimister असे म्हटले जाते. सुरुवातीचे 3 महिने खूप महत्त्वाचे असतात. या 3 महिन्यांमध्ये जड वस्तू न उचलणे, जास्त दगदग न करणे गरजेचे आहे. पहिल्या महिन्यामध्ये बाळ एका छोट्याशा पेशीच्या रूपात असतं. या महिन्यामध्ये आईला थकवा, उलट्या, चक्कर, स्तनदुखी अशा लक्षणांना समोर जावे लागते. या काळात आईला ॲसिडिटीचा त्रास सुद्धा खूप प्रमाणात होऊ शकतो आणि ॲसिडिटीच्या त्रासावर उपाय म्हणून केळं खाऊन ॲसिडिटी कमी करता येते, कारण मी सुद्धा माझ्या वेळी तेच केलं आहे. दुसऱ्या महिन्यात बाळाचे हृदय तयार होऊन धडधडायला सुरुवात करते. हातपायांच्या छोट्या छोट्या कळ्या दिसू लागतात. आईला सकाळी जास्त मळमळ जाणवून नॉशिया सुद्धा होऊ शकतो.
आणि तिसऱ्या महिन्यात बाळाचे हातपाय, मेंदू आणि इतर अवयव विकसित होऊ लागतात. या काळात आईला मूड स्विंग्स आणि जास्त झोप येणे जाणवते. पण तरीही मी तुम्हाला एक सांगेल की प्रत्येकाची Pregnancy ही वेगळी असते, त्यामुळे लक्षणंसुद्धा वेगळी असू शकतात. फॉलिक ॲसिड आणि पौष्टिक आहार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मैत्रिणींनो, याआधीसुद्धा आहारावर आणि कुठल्या कुठल्या गोष्टी नवीन आईने करायला पाहिजे यावर मी 2 व्हिडिओज बनवलेले आहेत.
या दिवसांमध्ये
ते जर तुम्ही बघितले तर तुमचा आहाराविषयीचा प्रश्न सुटेल आणि तुम्हाला मदत होईल.
चला तर आता सेकंड ट्रायमिस्टरकडे वळूया. Second trimester म्हणजेच चौथा ते सहावा महिना, चौथा, पाचवा आणि सहावा महिना. तर चौथ्या महिन्यात बाळाची हालचाल सुरू होते. ही खूप आनंदाची बातमी आहे बरं आईसाठी. आईला पहिल्यांदा हलकी हालचाल जाणवते. पाचव्या महिन्यात बाळाचे कान विकसित होतात आणि तो आईचा आवाज ऐकू शकतो. आईला बाळाची ठोस हालचाल जाणवते. म्हणून म्हणतात ना, पाचव्या महिन्यात स्पेशली आईने जास्तीत जास्त बाळाशी बोलावं, तर सहाव्या महिन्यात बाळ त्वचा, केस आणि नखे विकसित करतो.
म्हणून पाचव्या आई जे बोलेल, घरचे जे बोलतील तसा बाळ घडेल, तसा बाळ ऐकेल आणि तोच आवाज त्याला ओळखीचा राहील.
आईचे वजन झपाट्याने वाढते. बाळाच्या त्वचेचा रंग उजळावा आणि केस बाळाचे चांगले घनदाट व्हावे यासाठीही मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे.
तर मैत्रिणींनो,
जर तुम्हाला तो हवा असेल लवकरात लवकर तर मला प्लीज कमेंट करा. सेकंड ट्रायमिस्टरमध्ये आईला जास्त ऊर्जेची गरज असते. थोडं जास्त खाणं आणि सकस आहार हा खूप गरजेचा आहे.
या काळामध्ये आई हलकासा योगा, व्यायाम हे सुद्धा करू शकते, तोही फायदेशीर ठरतो. Third trimester, 7वा, 8वा आणि 9वा महिना. तर आयांनो, तुमचं बाळ प्रत्यक्षात तुमच्या हातात जरी नसलं तरी तो त्याची असण्याची पावलोपावली तुम्हाला करून देणार आहे.
महिन्यात बाळ श्वास घेण्याचा सराव करतो.
आईला कंबरदुखी, थकवाही जाणवतो आणि बाळाच्या वजनामुळे ब्लॅडरवर येणाऱ्या प्रेशरनी आईला लघवीला वारंवार जायला लागू शकतो.
आठवा महिना.
हा महिना थोडा रिस्की असतो. 8व्या महिन्यात बाळाची हालचाल खूपच जोरात जाणवते. आईला पोट जड झाल्यासारखे वाटते आणि चालताना सुद्धा त्रास होतो. आपले अनुभवी लोक सांगतात ना, 8व्या महिन्यात प्रवास करायला नको, खूप थकवा येईल, असे काम करायला नको, गरज नसताना घराबाहेर वारंवार निघणे टाळावे. तर हे खरे आहे आणि त्यामागचं कारण असं की या महिन्यात बाळाचं वजन, उंची सगळ्यात वेगाने वाढते.
आईला श्वास
श्वास घ्यायला त्रास होणे, पाठीत आणि पायात सतत दुखणे असणे, पायांवर सूज येणे इत्यादी लक्षणे दिसून येतात. कधीकधी त्यामुळे अचानक डोकेदुखी, चक्कर येणे, ओझर दिसणे, पोटात दुखणे किंवा पाणी येणे हीही समस्या होऊ शकते. म्हणून ही वेळ तुमच्या व तुमच्या बाळासाठी खूप खास आहे. त्रास तर असतोच, पण बाळ येण्याची चाहूल लागते आणि तो आनंद गगनात मावेनासा असतो.
या महिन्यात बाळ पूर्णपणे तयार होतो.
आईला खूपच जास्त थकवा जाणवतो, नीट झोप लागत नाही, कंटाळा आलेला असतो, पण आता डिलिव्हरीची तयारी सुरू असते. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला हवं असेल की मी Normal डिलिव्हरीसाठी काय सूचना द्याव्यात, काय टिप्स द्याव्यात, तर मला सांगा. मी पुढचा व्हिडिओ या विषयावर बनवू शकेल.
या काळात
हॉस्पिटल बॅग तयार ठेवणे, डॉक्टरांशी नियमित संपर्क ठेवणे आणि मानसिक तयारी करणे खूप महत्त्वाचे आहे. तर मैत्रिणींनो, हे होते Pregnancy च्या 9 महिन्यांमधले होणारे बदल. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.